ह्या बॉक्समध्ये आहेत गरमागरम समोसे, खास बनवून घेतल्यात कारण आहे एकदम Special. इंस्टाग्रामवर आपले एक हजारपेक्षा जास्त फॉलोअर झालेत आणि फेसबुकवर दोन हजारपेक्षा जास्त. इथे YouTube वर दोनशेच झाल्यात, पण काय विषय नाही, तुम्ही करशील हो सबस्क्राईब. एक महत्वाचं सांगतो, आपण आजपर्यंत एक पण व्हिडिओ स्पॉन्सर केलेला नाही. जे काय केलंय ते आपलं बिल पे करून, म्हणजे कसं ऑनेस्ट रिव्ह्यू देता येतोय हो. तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर करा की राव, फ्री असतंय ते. तर हे सगळे समोसे आम्ही वाटणार आहे, जे कोणी दिसेल त्याला. तयारी पूर्ण झाल्या. गरमागरम खुसखुशीत खमंग असे भरपूर समोसे बॉक्स भरून घेतल्यात. बॉक्स भरून पण भरपूर समोसे शिल्लक आहेत. दुसऱ्या एका बॅगेत समोसे भरून तरी भरून पॅकेट्स आणायला लागणार. तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करताय, शेअर करताय, त्या बदल्यात काहीतरी चांगलं काम करायचं म्हणून आपण हे करतोय. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे हे सगळं शक्य होतंय. सपोर्ट असाच राहू दे आणि आपला हा परिवार आणखी खूप मोठा करायचा आहे. प्रत्येक माइलस्टोनसाठी असा आपण काहीतरी उपक्रम करायचा आहे आणि तुमची साथ असणं यात खूप महत्त्वाचं आहे. एका चांगल्या कामाची सुरुवात देवीच्या मंदिरातून झाली आहे. इथं भवानी मंडपात थोडे पॅकेट्स वाटूया आणि इथून बाहेर पडून बघूयात आणखी कुठं काही वाटता येतात का. आम्ही संध्याकाळी food पॅकेट्स वाटतोय याचं कारण म्हणजे आम्ही पहिल्यांदाच हे असं काम करतोय. आम्हाला पण थोडंसं कॉन्शियस वाटत होतं आणि आम्ही ज्यांना हे food पॅकेट्स देतोय ते या व्हिडिओत क्लिअर दिसून येत, यासाठी हा केलेला संध्याकाळचा प्रयत्न. आता जाऊया थेट रेल्वे स्टेशनवरती. तर आपण आलेलो आहे रेल्वे स्टेशनवरती. येणाऱ्या नेक्स्ट माइलस्टोनसाठी पण असाच काहीतरी मोठा उपक्रम आपण करूयात, त्यासाठी तुमची साथ सोबत असणं गरजेचं आहे, त्यामुळं सपोर्ट करा. आपले सर्व food पॅकेट संपलेत. तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार, तुम्ही खूप सपोर्ट केलाय, असाच करत राहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.